काही दिवसांपूर्वी महाड तालुक्यामधील वहूर मोहल्ला येथील आरोपी मुस्लिम नवरदेव याने पहिली पत्नी असताना दुसरे लग्न करण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण विषय न्यायप्रविष्ट असताना नवरदेव मात्र भाशिंग बांधून लग्नाला उभा राहिला होता. या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच फिर्यादी महिला यांनी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनल यांच्याशी संपर्क केला. या संपूर्ण घटनेची दखल घेत जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनल प्रतिनिधी यांनी बातमी प्रकाशित केली होती. या बातमीमुळे आरोपी मुस्लिम नवरदेव व त्यांच्या कुटुंबात असणाऱ्या मंडळींची पळापळ झाली. तरी देखील मुस्लिम नवरदेव याने इतर ठिकाणी जाऊन दुसरा विवाह केला. पीडित विवाहित महिला नैना अब्दुल रहमान इसाने हिने पती व सासरच्या मंडळी विरोधात Mahad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सविस्तर माहिती अशी की नैना व अब्दुल रहमान इसाने याचा विवाह दोन हजार बावीस रोजी मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे झाला होता. यानंतर आरोपी पती याने आपल्या पत्नीस घरी नांदवायला ठेवून परदेशामध्ये कामाला निघून गेला. तसेच घरातील सासू सासरे आणि आमचा मुलगा बाहेरगावी कामाला आहे, त्याच्या व्यवसायाकरता एक करोड रुपये व तुमचा बिरवाडी शहरामधील असलेला वडिलांचा फ्लॅट आम्हाला दे अशी मागणी पीडित विवाहित महिलेकडे केली. या सर्व गोष्टीला नैना तयार नसताना घरातील मंडळींनी नैना हिला हाताबुकीने मारहाण करून व तिच्याकडील दागिने हिसकावून घेऊन तिला घराबाहेर हाकलून दिले. यानंतर घरातील इतर आरोपी यांनी बेकायदेशीररित्या तीन वेळा तलाक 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 असे बोलून पीडित विवाहित महिला ही आजार आजारी असताना तिला घराबाहेर काढून तिचा शारीरिक व मानसिक छळ केला. या संपूर्ण घटनेबाबत आरोपी अब्दुल रहमान नदीम इसाने, आरोपी नदीम इसाने, आरोपी निलोफर नदीम इसाने, आरोपी सलीम इसाने, आरोपी फिरदोस उर्फ गोमा जाकीर इसाने सर्व राहणार वहूर मोहल्ला तालुका महाड यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता पंच्याऐंशी, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच तसेच मुस्लिम महिला विवाहाचे संरक्षण कायदा दोन हजार एकोणीसचे कलम चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून Mahad M I D C police ठाण्याचे अतिरिक्त पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दाखल अंमलदार पोलीस नाईक इक्बाल शेख व महिला पोलीस हवालदार एस उमरटकर या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात नेहमी लढणाऱ्या भाजपा महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंजुषा सौ महामुनकर, बिरवाडी महिला शहर प्रमुख मानसीताई पवार यांच्या सहकार्याने संबंधित गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.